नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आलेले जे काही सर्वचे सर्व GR असणार आहेत, सर्वचे सर्व GRच्या हेडलाईन्स या आपण पाहणार आहोत. नेमकी GR headlines या कुठल्या कुठल्या विभागाच्या आल्या आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका, कारण की तेथून तुम्हाला याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहे ते तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे हा GR आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025च्या निधी वितरित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025, म्हणजे की 7 एप्रिल 2025 आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. वित्त विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा सहसंचालक संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2023 व दिनांक 1 जानेवारी 2024ची स्थिती दर्शविणारी तात्पुरती ज्येष्ठता सूची. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025. यानंतरचाही शासन निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता आपण, सिमिलर आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हाही अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांकही पाहू शकता 7/4/2025चाच हाही जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, चला तर त्यानंतर शासन निर्णय पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे सहसचिवांच्या बदलीबाबत श्री सुह उमराणीकर सहसचिव, GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहसचिवांच्या बदलीबाबत श्री प्र पु बडगेरी सहसचिव, GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही सिमिलर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता उपसचिवांच्या बदलीबाबतच आहे जो काय आहे तो GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण नाव पाहू शकता की आंधळे श्री सु ए आंधळे उपसचिव यांच्यासाठीचा हा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025.
विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे शिस्तभंगाविषयक कारवाईच्या अनुषंगाने सक्षम प्राधिकारी घोषित करण्याबाबत. विभागाचे नाव उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे सोलापूर या जिल्ह्याकरिता नवीन उद्योग भवन बांधकामाच्या प्रस्तावास प्रशासकीय तथा वित्तीय मान्यता प्रदान करण्याबाबत. GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील विविध कामगार न्यायालयातील 107 अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत पुढे चालू ठेवण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरचा एक GR पाहू शकता आपण की उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे कर्मचारी भरपाई आयुक्त मुंबई यांच्या आस्थापनेवरील 7 अस्थायी पदे दिनांक 1/3/2025 पासून दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. GR दिनांक 7 एप्रिल 2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR आहे पाहत आहोत याबद्दलच्या जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सर्वचे सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरही शासन निर्णय पाहूयात. हाही जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की सिमिलर आहे, फक्त यामध्ये पदे हे वाढून आलेले आहेत. या ठिकाणी शीर्षक जे काही आहे ते राज्यातील विविध औद्योगिक न्यायालयातील 103 अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 पासून दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की आज आलेला हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR 7/4/2025 रोजी आला आहे. यानंतरील GR विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उच्च न्यायालय मुंबई येथील सचिव संवर्गातील पदांच्या वेतन श्रेणी सुधारणा करून त्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालय अपील शाखा सेवा नियम 2000मध्ये सुधारणा करण्याबाबत शुद्धीपत्रक आहे. GR दिनांक 7/4/2025. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात.
यानंतरचाही शासन निर्णय विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ, अ आणि ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025, म्हणजे की आजच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे विधी व न्याय विभागाअंतर्गत कार्यालयीन इमारतींचे बांधकाम करणे, न्यायालयांना पायाभूत सुविधा पुरविणे अशी नवीन सुधारित राज्यस्तरीय योजना अंमलात आणण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, हाही जो काही GR आहे तो विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता जळगाव येथील जिल्हा सत्र न्यायालयाच्या नवीन इमारत बांधणीसाठी प्रस्तावित मोकळ्या जागेभोवती गेटसह संरक्षक भिंत बांधण्यासाठी देण्यात आलेली मूळ प्रशासकीय मान्यता अधिक्रमित करून नवीन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता छत्रपती संभाजीनगर येथील प्रमुख जिल्हा तथा सत्र न्यायाधीश यांचे शासकीय निवासस्थान असलेले मल्हार बंगला पाडून त्या ठिकाणी नवीन निवासस्थान बांधण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता वाशिम येथे जिल्हा न्यायाधीश यांच्याकरिता 4 व दिवाणी न्यायाधीश यांच्याकरिता 5 अशी एकूण 9 न्यायाधीश निवासस्थाने बांधण्यासाठी देण्यात आलेली मूळ प्रशासकीय मान्यता अधिक्रमित करून नवीन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता शिरूर कासार, जिल्हा बीड येथील दिवाणी न्यायाधीश यांच्यासाठी 2 निवासस्थानांकरिता अनुषंगिक कामे करण्याबाबत GR दिनांक 7/4/2025. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे संचालनालयाच्या अधीनस्थ शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या संस्थेमधील अधिष्ठाता यांना शासकीय कामकाजासाठी 4 चाकी वाहन भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे मौजे ठोसेघर, तालुका जिल्हा सातारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 7/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राज्य रक्त संक्रमण परिषद मुंबई यांना सन 2024 ते 25च्या अर्थसंकल्पित अनुदानातून 22,10,44.73 रुपये 3 कोटी इतक्या निधी वितरणाबाबत शुद्धीपत्रक GR दिनांक 7/4/2025.
विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राज्यातील मानसिक आरोग्याशी संबंधित आरोग्य संस्थांमधील एकूण 324 अस्थायी पदे पुढे चालू ठेवणेबाबत GR दिनांक 7/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सरळ सेवा प्रवेश मुख्य प्रशासन अधिकारी सामान्य राज्य विमा सेवा गट अ संवर्गातील नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्ती देणेबाबत GR दिनांक 7/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग पुणे यांच्या कार्यालयातील 10 स्थायी पदांना मुदतवाढ देणेबाबत GR दिनांक आहे 7/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राज्य कामगार विमा योजनेतील गट अ व गट ब संवर्गातील कार्यरत अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांना पदस्थापना देणेबाबत GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा GR ही महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने बाधित पुनर्वसित गावठाणांमध्ये नागरी सुविधा पुरवण्याकरिता प्रलंबित कामांचा कृती कार्यक्रम GR दिनांक 7 एप्रिल 2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर जराही वेळ न घालवता यापुढील GR पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सलोखा योजनेअंतर्गत मुद्रांक शुल्क व नोंदणी फी माफी देणेबाबत GR दिनांक 7 एप्रिल 2025. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे दस्त मुद्रांकित करण्याच्या यंत्रणाने मुद्रांकित केलेल्या प्रति दस्ताच्या रकमेत वाढ करण्याबाबत तसेच फ्रँकिंगसाठी सध्या अस्तित्वात असलेली मर्यादा रुपये 5,000 वरून 10,000 करण्याबाबत GR दिनांक 7/4/2025. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे आस्थापना महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरणाच्या मुख्यपीठ मुंबई व छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पुणे येथील खंडपीठाच्या कार्यालयातील 71 अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देणेबाबत.
विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे ग्रामविकास सेवा मंडळ, सावकरवाडी, मालेगाव, जिल्हा नाशिक संचलित समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सावकारवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या शाळेचे प्रगती एज्युकेशन सोसायटी, लोढा भवन, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या संस्थेस व्यवस्थापन हस्तांतर करण्याबाबत. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्रातील ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक, कला व क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट, माहितीपट, लघुपट यांना सहाय्यक अनुदान देण्याबाबत छाननी समिती व निवड समिती या समित्यांवर अशासकीय सदस्य नियुक्त करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरील GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात सर्वसाधारण शिक्षण या मुख्य शीर्षकाअंतर्गत निधी वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. लेखा शीर्षक या ठिकाणी आहे 22021901, 22021948 व 2202H973 वेतन असे आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025, म्हणजे की हाही जो काही GR आहे तो आज आलेला अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरील GR नगर विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सिडकोच्या नवीन नांदेड प्रकल्पातील घरांच्या हस्तांतरणासंदर्भात समिती गठीत करण्याबाबत GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा GR गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पोलीस आयुक्त कार्यालय अमरावती शहर यांच्या आस्थापनेवर पोलीस हवालदार संवर्गात एक अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत श्री इस्राईल शहा रहिमान शहा पोलीस हवालदार GR दिनांक 7 एप्रिल 2025. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे नियमित निवड सूची 2025 24 ते 25 पोलीस आयुक्त बृहमुंबई यांच्या आस्थापनेवरील वरिष्ठ स्वीय सहाय्यक या संवर्गातील पदावर पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 7/4/2025चा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वाढवण बंदर विकास प्रकल्पासाठी महाराष्ट्र सागरी मंडळाचे 26% सहभाग देण्याकरिता राज्य शासनाकडून निधी मंजूर करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे मित्रांनो.
यानंतरचा GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महिला व बालविकास विभाग अंतर्गत मागणी क्रमांक 112235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या प्रधान लेखा शीर्षकाअंतर्गत अनिवार्य बाबींवरील तरतुदी वितरित करणे बाबत GR दिनांक 7/4/2025. यानंतरचा शेवटचा जो काही GR आहे मित्रांनो आजच्या डेटमधील, तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील कामांची कार्यान्वय यंत्रणा बदलणेबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 7/4/2025. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व GR होते त्या सर्वच्या सर्व GR headlines या आपण पाहिल्या आहेत आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व PDF या डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.